नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अविनाश मेमाने. शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये तुम्ही पाहिलं तर आता पुढं नवरात्र म्हणजे घटस्थापना आहे 22 तारखेला आहे, पुढं दसरा आहे, दिवाळी. आता सप्टेंबर महिन्यामध्ये जवळजवळ 10 ते 15 दिवस झालं कंटिन्यू पाऊस पडतोय. काही भागामध्ये 13पासून पाऊस पडायला चालू झाला तर काही भागामध्ये 13च्या अगोदर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन क्षेत्रावरील गुलाब शेतीमध्ये व्यवस्थापन करतोय, जेवढ्या अडचणी पॉलिहाऊसमध्ये येत आहेत तेवढ्याच अडचणी ओपन क्षेत्रावरील गुलाब शेतीमध्ये येत आहेत. खरं तर पाऊस कंटिन्यू चालू असताना ते जीवाणूजन्य करपा असेल, पावसाळ्यामध्ये डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन असेल, बऱ्याच शेतकऱ्यांना ब्लॅक स्पॉटचं व्यवस्थापन जमत नाही, डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन जमत नाही, डाऊनी मिल्ड्यू आल्यानंतर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं त्याचं व्यवस्थापन जमत नाही, ब्लॅक स्पॉटला कोणकोणत्या औषधांचा फवारण्या करायच्या, जी डाऊनी मिल्ड्यूची फर्स्ट स्टेज ओळखायची कशी, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीमध्ये व्यवस्थापन करतोय, शेतकरी मित्रांनो मी बऱ्याच वेळा सांगत असतो की ओपन प्रक्षेत्रावरची गुलाब शेती म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध काम करणं. हवामान तुझ्या हातामध्ये नाही, पाऊस भरपूर पडत असतो, अशा वेळी डाऊनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव असेल किंवा ब्लॅक स्पॉटचा प्रादुर्भाव असेल, हा ओपन प्रक्षेत्रावरील गुलाब शेतीवर भरपूर होत असतो. शेतकरी मित्रांनो, तुमची व्हरायटी कोणती असू द्या, तुमचा देसी वाण असू द्या, तुमचा हायब्रिड वाण असू द्या, तुमचा टॉप सिक्रेट गुलाब असू द्या, पॉलिहाऊसमध्ये असू द्या किंवा ओपन प्रक्षेत्रावर असू द्या, दोन्हीकडे सुद्धा जे रोग आहेत हे सारखे रोग येत असतात. म्हणजे जसं भारतामधलं जे क्लायमेट आहे त्या क्लायमेटनुसार तुम्हाला जे रोग आहेत वेगवेगळे येत असतात. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांना जो प्रॉब्लेम येतोय मेजरली, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बागा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेल्या आहेत. त्या महत्त्वाचा जो रोग येतोय तो ब्लॅक स्पॉट, त्याला जीवाणूजन्य करपा आहे, स्क्रीनवर दाखवले, पण जो ब्लॅक स्पॉट आहे पानावरती मधोमध काळा डाग पडतोय, ब्लॅक ब्लॅक टिपका पडतोय. नंतर तुमची 2 ते 3 दिवसामध्ये संपूर्ण प्लॉट हा खराब होत असतो. खरं तर शेतकरी मित्रांनो, ब्लॅक स्पॉटचा जे तुम्ही व्यवस्थापन करताय त्यामध्ये मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये यायच्या अगोदर त्याचं व्यवस्थापन केलं तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगले भेटत असतात. ब्लॅक स्पॉट आल्यानंतर सुद्धा तुम्ही त्यामध्ये कव्हर करू शकता, पण त्याचं प्रमाण थोडंसं अल्प असावे. बऱ्याच वेळा असं होतं की ब्लॅक स्पॉटचं प्रमाण प्रादुर्भाव जास्त झाला तर पूर्ण बाग ही बाग तुमची मोकळी होत असते. तर ज्यावेळेस तुम्ही ब्लॅक स्पॉटचं व्यवस्थापन करताय, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे पहिली जी फवारणीमध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कोणी काय बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे, कॉपर प्लस कासुकामायसिन त्यामध्ये घटक येतो, त्याचा तुम्ही 300 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी त्यामध्ये वापर करू शकता. त्यामध्ये एखादं कीटकनाशक सुद्धा वापरू शकता. दुसरं जे मार्केटमध्ये शेतकरी औषध उपलब्ध आहे त्यामध्ये तुम्ही ॲमिस्टार टॉप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. शेतकरी आपण कोणत्याही कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करत नाही, फक्त तुम्हाला एक ब्रँड नेम सांगतोय. त्यामध्ये जे घटक आहेत आजाक्स्ट्रोबिन, डायफेनकोझोल, कोणत्याही कंपनीचं त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही की तुम्ही त्याच औषधाचा वापर करू शकता, पण तुमच्या जवळ जी उपलब्ध आहे ते औषध तुम्ही वापरू शकता. 200 मिली ॲमिस्टॉटॉप 200 लिटर पाण्यासाठी तुम्ही त्याचा फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तिसरं जे औषध आहे त्यामध्ये तुम्ही ॲलाइट प्लस अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. एक कॉन्टॅक्ट आणि एक सिस्टमॅटिक. त्याशिवाय रिझल्ट शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगले आहेत. म्हणजे जो जीवाणूजन्य करपा येतोय स्क्रीनवर दाखवला म्हणजे ब्लॅक स्पॉट होतोय, ह्याला जर ह्या 2 ते 3 फवारण्या तुम्ही आलटून पालटून मारल्या, चौथीची फवारणी तुमचा नेटिव्ह प्लस स्टेप्टोसायक्लिन या बुरशीनाशक असून तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता, किंवा तुमचा कॅब्रोटा प्लस स्टेप्टोसायक्लिन किंवा कॅब्रोटा प्लस व्हॅलिडामायसिन या बुरशीनाशक वापर करू शकता. म्हणजे एक बुरशीनाशक आणि एक तुमचा अँटीबायोटिक या सुद्धा बुरशीनाशकाचा तुम्ही त्यामध्ये वापर करू शकता. मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे, फक्त कोणतं औषध कधी मारायचं हे तुझं तुम्हाला समजलं तरच तुम्ही गुलाब शेतीमध्ये शेतकरी मित्रांनो सक्सेस ठरू शकता. खरं तर गुलाबामध्ये ज्यावेळेस आम्ही व्यवस्थापन करतोय त्यावेळेस आम्ही सगळ्या गोष्टी प्रिव्हेंटिव्ह करत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की बाबा तुमचा माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की हा संपूर्ण जो गुलाबाचा बाग आहे हा 20 गुंठे गुलाब क्षेत्र आहे आणि 17 ऑगस्ट 2025ला आपण ओपन प्रक्षेत्रावरील महाराष्ट्रात पहिल्यांदाच जे चर्चासत्र ठेवलं होतं गुलाब शेतीवरती. आज बरोबर 19 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 32 दिवसाचा प्लॉट आहे. आणि प्लॉटमध्ये तुम्ही पाहू शकता की एकही ब्लॅक स्पॉट नाही प्लॉटमध्ये, एकही तुमचा डावणी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव नाही. सगळ्या गोष्टी आपण या प्रिव्हेंटिव्ह करत असतो. म्हणजे रोग यायच्या आधीच जर तुम्ही त्यामध्ये बुरशीनाशकाचा वापर केला तर तुम्हाला शेतकरी मित्रांनो तुमच्या बागेमध्ये रोगच फिरकणार नाही. किती पाऊस असू द्या काय असू द्या, फक्त तुम्ही फवारणी तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला रिझल्ट हे शेतकरी मित्रांनो रिझल्ट चांगले मिळणार आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांना जो मेजर प्रॉब्लेम भेडसावतोय पावसाळ्यामध्ये डाऊनी मिल्ड्यू, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे जर तुमच्या प्लॉटमध्ये कळी करपणे असेल, डायरेक्ट फुलं कुजत असतील तर तुम्ही लवकरच सावध व्हा आणि मी सांगितल्याप्रमाणे बुरशीनाशका त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, डाऊनी मिल्ड्यू म्हणजे तुमचे ब्लॅक स्पॉटची पहिली स्टेज, म्हणजे डाऊनी मिल्ड्यूची पहिली स्टेज म्हणजे तुमचा ब्लॅक स्पॉट आणि नंतर तुमच्या प्लॉटला डाऊनी मिल्ड्यू असतो. तुमच्या प्लॉटला कधीच लगेच डाऊनी मिल्ड्यू येणार नाही. पहिल्यांदा तुमच्या प्लॉटला ब्लॅक स्पॉट येणार आणि ब्लॅक स्पॉट आला की तुमच्या प्लॉटला डाऊनी मिल्ड्यू येणार. डाऊनी मिल्ड्यू हा शेतकऱ्यांना प्लास्मोपोरा विटिकोला या बुरशीमुळे येत असतो. हवेमध्ये आर्द्रता वाढली, कंटिन्यू पाऊस चालू झाला आणि थोडंसं उन्हाचा चटका बसला की तुमच्या प्लॉटला डाऊनी मिल्ड्यू येणार. डाऊनी मिल्ड्यू ओळखायचा कसा? स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे हा शेवटची स्टेज झाली कळी करपणे. पण शेतकरी मित्रांनो माझ्यासमोर पाहू शकता की हा समजा झाडाचं हे लाल पान आहे, हे लाल पान जर तुम्ही सूर्यप्रकाशाच्या दिशेने असं उलटं करून जर पाहिलं तर तुम्हाला जसं थंडी जास्त सुटल्यानंतर आपल्याला जसं अंगावर काटा येतो, आपले जी आपल्या हाताला जे केस असतात असे उभे होतात, सेम तसंच व्हाईट व्हाईट कलरचं तुमचे डाऊनचे स्पोर, हे स्पोर दिसत असतात. म्हणजे जर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही डाऊनी मिल्ड्यू डिटेक्ट केला 100% तुम्ही डाऊनी मिल्ड्यू नियंत्रण मिळू शकता. एकदा डाऊनी मिल्ड्यू तुमच्या प्लॉटला आला की एका रातीमध्ये संपूर्ण प्लॉटला डाऊनी मिल्ड्यूचे स्पोर, हे स्पोर वाऱ्यागत पसरत असतात. त्यामुळे डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन करत असताना काळजी घ्यायची की पहिल्यांदा ब्लॅक स्पॉट तुमच्या बागेला येऊन द्यायचा नाही, ब्लॅक स्पॉट जागेवर थांबवायचा. ज्या शेतकऱ्यांना ब्लॅक स्पॉट जागेवर थांबवता आला त्यांच्या प्लॉटला बऱ्यापैकी डाऊनी मिल्ड्यू येत नाही. आणि एकदा ऊन पडलं की डाऊनी मिल्ड्यू हा स्पीडने वाढत असतो.
हवेतली आर्द्रता वाढते, टेम्परेचर वाढलं, खाली ओलावा असतो, एकदम जमिनीचं टेम्परेचर वाढतं आणि तुम्हाला डाऊनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव जाणवत असतो. डाऊनी मिल्ड्यू ज्यावेळेस तुम्ही व्यवस्थापन करता शेतकरी मित्रांनो, तर डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन करत असताना 2 ते 3 गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमच्या प्लॉटला एकदा डाऊनी मिल्ड्यूचा प्रादुर्भाव झाला, त्यामध्ये तुम्ही ॲलाइट प्लस अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. ॲलाइट 500 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम हे मारू शकता. त्यामध्ये मार्केटमध्ये भरपूर औषधं उपलब्ध आहे. म्हणजे जर फर्स्ट स्टेजला असेल तर रेडोमिल सुद्धा चालतं, पण जर त्याची तीव्रता वाढत गेली तर त्यामुळे तुम्ही कॅब्रोटॉप वापरू शकता. मार्केटमध्ये चांगली चांगली बुरशीनाशकं त्यामध्ये उपलब्ध आहेत डाऊनी मिल्ड्यूसाठी. ॲमिस्टार आहे, ॲमिस्टार टॉप आहे, कस्टोडी आहे. मार्केटमध्ये भरपूर औषध उपलब्ध आहे. संपूर्ण तुमचा प्लॉट खराब होत असतो. त्यामुळं डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापन करत असताना सगळ्या गोष्टी प्रिव्हेंटिव्ह करा. आणि गुलाब बागेमध्ये ज्यावेळेस तुमच्या गुलाब बागेमध्ये डाऊनी मिल्ड्यू येणार आहे किंवा आलेला आहे, त्यावेळेस तुम्ही थोडंसं खत त्यामध्ये थांबवून द्या. म्हणजे जेणेकरून काय होईल की बाबा डाऊनी मिल्ड्यू हा माझा स्पीडनी पासा नाही. बरेच शेतकरी होतात डाऊनी मिल्ड्यू होतात आणि त्याला भरपूर खतं सोडतात. डाऊनी मिल्ड्यू आला की 3-4 दिवस थोडी खतं थांबवायची आणि नंतर खतं थांबू शकता, पण तुम्ही त्यामध्ये संजीवकाचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे तुम्हाला जर फुटवे काढायचे आणि पुढं तुमचं सण तोंडावरती येईल, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो मी बऱ्याच वेळा सांगत असतो की शेतकऱ्यांना रिकमेंड करत असतो की जे चांगले प्रोडक्ट आहेत तेच शेतकऱ्यांना मी रिकमेंड करत असतो. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला मी 15-20 प्रोडक्ट सांगितले. आपण कोणत्या कंपनीची ॲडव्हर्टायझिंग करत नाही, म्हणजे जी तुमच्याकडे उपलब्ध आहे, जी तुमच्या भागामध्ये उपलब्ध आहे, जी तुमच्या दुकानदाराकडे उपलब्ध आहे, त्या औषधाचा तुम्ही जरी वापर केला तरी तुम्हाला रिझल्ट चांगले बसत असतात. माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की आम्ही या प्लॉटमध्ये कंटिन्यू सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करत असतो. म्हणजे दर 15 दिवसात तुम्ही एकदा सदाबहार फ्लावर स्पेशल किट वापरलं, एका फ्लॅशला दोनदा जर वापरलं तर माझ्यासमोर तुम्ही पाहू शकता की शेतकरी तुम्ही बड साईज पाहू शकता, बड साईज पाहू शकता, तुमची स्टेमची लेंथ पाहू शकता, तुमची लिप साईज माझ्यासमोर पाहू शकता किंवा लिप साईज इंडेक्स पाहू शकता. लिप साईज इंडेक्स कशी आहे. आता जो हा पांढरा थर आहे हा M45 आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना हा रोग आलेला आहे, पण हा रोग नाही, हा M45चा पांढरा थर आहे. माझ्या मागे शेतकरी मित्रांनो पाहू शकता की प्लॉटमध्ये हा प्लॉट आता आपला नवरात्र आणि दसऱ्यासाठी रेडी झालेला आहे. प्लॉटमध्ये कळ्यांची संख्या असेल, लिप साईज इंडेक्स असेल, फुटवा असेल, स्टेमची लेंथ असेल, म्हणजे ज्या संजीवकांचा त्यामध्ये आपण वापर करतो. सदाबहार फ्लावर स्पेशल किटचा वापर करत असताना एकरी 2 या प्रमाणे तुम्ही या किटचा वापर करू शकता. म्हणजे 20 गुंठे क्षेत्र असेल तर एक किट वापरा, 1 एकर तुमचा गुलाब असेल तर तुम्ही त्यामध्ये 2 किटचा वापर करू शकता. त्याचबरोबर संजीवक वापरल्यानंतर एकदा फोटो निघाल्यानंतर तुम्ही परत त्यामध्ये NPK खतांचा वापर करू शकता. त्यामध्ये तुमचा 1448 0 N21 असेल. शेतकऱ्यांनो मार्केटमध्ये भरपूर कंपन्या आहेत, पण मी माझ्या प्लॉटमध्ये सहारा फर्टिलायझरचा वापर करत असतो. जी सहारा ॲग्रो केमिकल्स कंपनी, त्यामध्ये तुमचा त्याचे 1448 असेल, 04247 असेल, त्या ग्रेडचा मी त्यामध्ये वापर करतोय. अतिशय सुंदर रिझल्ट आहेत त्या खताच्या ग्रेडचे. तुम्ही सुद्धा त्या खतांचा वापर करू शकता. सदाबहार फ्लावर स्पेशल किट तुम्हाला घरपोच मागवायचं असेल तर स्क्रीनवर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलाय, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1299 मध्ये तुम्ही सदाबहार फ्लावर स्पेशल किट मागू शकता. शेतकरी मित्रांनो, गुलाब शेती आणि गुलाब शेती समस्या संपूर्ण मार्गदर्शन मेमाने कृषी आमच्या युट्यूब चॅनल उपलब्ध आहे. तुम्ही चॅनल जाऊन व्हिडिओ पाहू शकता. आणि डाऊनी मिल्ड्यू ब्लॅक स्पॉट व्यवस्थापनाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकऱ्यांना हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.